नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. आमदार संजय राठोड यांचा मंत्रिमंडळात समावेशाकरिता पोहरादेवी येथे महाआरती, महापूजा व भोग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा 5 डिसेंबर रोजी शपथविधी पार पडला. उर्वरित मंत्रिमंडळाचे गठन व्हायचे आहे. आकार घेणाऱ्या मंत्रिमंडळात आमदार संजय राठोड यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळावे याकरिता Digras मतदार संघातील आमदार संजय राठोड समर्थकांनी आज दिनांक 8 डिसेंबर रोजी पोहरादेवी येथील आई जगदंबा मंदिर, संत सेवालाल महाराज मंदिर व महान तपस्वी रामराव बापू यांच्या समाधीस्थळ येथे महाआरती, महापूजा व भोग अर्पण केला. यावेळी महंत चंद्रशेखर महाराज, महंत कबीरदास महाराज व महंत जितेंद्र महाराज यांनी आमदार संजय राठोड यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीपद द्यावे अशी मागणी केली आहे.
संजय भाऊ राठोड, तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय।
महान तपस्वी रामराव महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। संजय भाऊ राठोड, तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। संजय भाऊ राठोड, तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं।
जय सद्गुरु, जय सद्गुरु, जय सद्गुरु, सत्कर्तार भगवान प्रभु, महान तपस्वी, महान योगी, अखंड बाल ब्रह्मचारी, आज्ञाकारी, भरोसा भारी, चढे घोडेरी सवारी, शंकर सेवालालेरो अवतारी, गोरूरो कैवारी, अंतर्यामी भगवान प्रभु राम राया दया कृपा कर, हजार संकटे दूर कर, वेळोवेळी साई रेस, भूली चुकी तारे खोळेम घालेस, दया क्षमा शांती रखाडेस, नंगर नामारो जय जयकार करेस, नगरी वाडी हरीभरी रखाडेस, तारे बाल बच्चा, तारे भाव भगत लोक जता हाक मारो वता हजर करायस। आज ये तारे गोर बंदा, ये तारे भक्त, तारे आशीर्वादेरो ई कार्य करो जकोण संजय भाऊ राठोड साहेबेरे मंत्री पदे सारू तळमळ करते, ई पायी दिंडी यात्रा तारे गोर बंदा, तारे भाव भगत लोक, संजय भाऊरे से समर्थक सारी भक्तगण, ई तारे दरबारे मा एक विनंती करेला, जे विनंती अर्चना ई तारे पूर्ण करे प्रभु राम राया, तारे नामेरो लागो धूप ध्यान मिलदाना गोड प्रसाद तारे रावळेन पुष्ट कर प्रभु।
संत रामराव महाराज की जय। संत रामराव महाराज की जय। शंकर महाराज की जय। जगदंबा माता की जय।
जय भवानी, जय सेवालाल, जय रामराव बापू। आज या पोहरादेवी ठिकाणी श्री संत तपस्वी रामराव महाराज, आई जगदंबा सेवादास महाराजांना पूर्ण बंजारा समाजातर्फे आणि संपूर्ण दिग्रस, दारव्हा, नेर मतदारसंघातर्फे 18 पगड जाती सगळ्या संजय भाऊच्या सगळे संजय राठोड यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळावा, पद मिळावा, याकरता सर्व बांधवांनी इथे तीर्थक्षेत्र आई जगदंबा सेवादास महाराज रामराव बापूच्या ठिकाणी साकड घातले, भोग लागला, महाप्रसादाचा कार्यक्रम केला. या बंजारा समाजाचं नेतृत्व आणि या पोहरादेवी विकास याचं नेतृत्व संजय भाऊ राठोड यांच्या मार्फत झालेलं आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या महायुतीच्या मार्फत झालेला आहे. तर या सर्व महायुतीमध्ये पुन्हा संजय राठोड यांना मंत्रिपद मिळावा म्हणून सर्व समाज बांधवांकडून इथे विनंती, अरदास आणि आरती करण्यात आलेली आहे. तरी आमच्या सर्व समाजातील सर्व महंतांकडून आणि आमचं सगळं पूर्ण पाठिंबा आणि समाजाकडून पूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर देशातूनच सर्व बंजारा समाजाचा संजय भाऊंकरता पाठिंबा आहे. त्यांच्या सोबत आहो आणि नेहमी समाज त्यांच्या सोबत राहणार. आणि या विनंतीला या माननीय फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब हे मान्य करून संजय राठोड साहेबांना चांगलं मंत्रिपद देऊन आणि चांगलं खातं देऊन समाजाचं कार्य करण्याचं एक शक्ती देईल असा विश्वास आम्ही या पोहरादेवी तीर्थक्षेत्र पोहरागडावरून मी रामराव महाराजांचा नातू शेखर महाराज आणि सर्व समाज बांधव करत आहोत. जय सेवालाल, जय सेवालाल.
आगे बढ़ो संजू भाऊ, तुम आगे बढ़ो। संजू भाऊ, तुम आगे बढ़ो। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की।
डॉक्टर रामराव बापू की।
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.